रेणापूर तालुक्यातील घनसरगाव येथील ग्रामस्थांचा जिल्हा परिषद कार्यालयासमोर आत्मदहन करण्याचा प्रयत्न. रेणापूर तालुक्यातील घनसरगाव येथील ग्रामस्थ संदीपान लक्ष्मण भुरे यांनी आपल्या मालकीच्या आठवरील नोंद सहमती नसताना सरपंच, ग्रामसेवक व ग्रामपंचायत सदस्यांनी बेकायदेशीरपणे कमी करून भावाच्या नावाने केली असल्याने संबंधितवर फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हे दाखल करण्यात यावे या मागणीसाठी सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी तहसील कार्यालयासमोर तीन दिवसीय आमरण उपोषण केलं होतं. गटविकास अधिकारी व तहसीलदार यांनी लेखी आश्वासन दिल्याने आमरण उपोषण मागे घेण्यात आलं होतं. मात्र या आश्वासनाची गेल्या तीन महिन्यापासून कसलीही पूर्तता झाली नसल्यामुळे व सरपंच, ग्रामसेवक, विस्तार अधिकारी, गटविकास अधिकारी यांनी काम करण्यास टाळाटाळ करत असल्याने या सर्वांच्या त्रासाला कंटाळून माझा आठ अ माझ्या नावे करून देण्यात यावा व संबंधितांवर गुन्हे दाखल करण्यात यावे या मागणीसाठी सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजता जिल्हा परिषद कार्यालयासमोर आत्मदहन करत असल्याचं संदीपान लक्ष्मण भुरे यांनी सांगितलं. यावेळी पोलीस बंदोबस्त असल्याने मोठा अनर्थ टळला. आंदोलनकर्त्याला पोलिसांनी ताब्यात घेऊन समजूत घालण्याचा प्रयत्न केला. मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी कारवाई करण्याचं आश्वासन दिलं असल्याचे आंदोलनकर्त्याने सांगितलं.